युतीत स्वबळाचा नारा. महापालिकेसाठी भाजप स्वतंत्र लढणार? शिंदे दादांना बालेकिल्ल्यातच रोखणार? विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर आता भाजपनं महापालिका निवडणुकीसाठी एकला चलोरेची रणनीती आखली आहे का, अशी चर्चा अमित शहांच्या दौऱ्यानंतर सुरू झाली. मुंबई, ठाणे, पुणे महापालिका निवडणुका स्वबळावर लढण्याबाबत चाचपणीचे आदेशच महाराष्ट्र दौऱ्यामध्ये अमित शहांनी दिल्याची माहितीच सूत्रांनी दिली. काय आहेत अमित शहांचे आदेश, पाहूयात. मुंबई महापालिकेसाठी शिंदेकडून एकशे सात जागांचा प्रस्ताव, अमित शहांकडून मतांचं गणित मांडत प्रस्ताव फेटाळला. दोन हजार सतरामध्ये शिवसेना भाजप वेगळे लढल्यानंतर भाजप ब्याऐंशी तर शिवसेनेच्या चौऱ्याऐंशी जागा. मुंबईत भाजपचे पंधरा तर शिंदे गटाचे आठ आमदार. पक्षफुटीनंतर शिंदे गटाची ताकद घटल्याचा शहांचा दावा. युतीत लढण्यापेक्षा स्वबळाच्या चाचपणीचे आदेश. मात्र तब्बल तीन वर्ष मुंबई महापालिकेवर प्रशासक राज आहे. सर्वोच्च न्यायालयानं चार महिन्यात महापालिका निवडणुका घेण्याचे आदेशही दिले आहेत आणि त्यानंतर भाजपनं मुंबई जिंकण्यासाठी रणनीती आखली आहे. तर आता अमित शहांनी महाराष्ट्र दौऱ्यात पदाधिकाऱ्यांना स्वबळाच्या चाचपणीचे आदेश दिले आहेत. मात्र त्यापूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही महापालिका निवडणुका स्वबळावर लढण्याचे संकेत दिले आहेत.
एखाद्या महानगरपालिकेत किंवा एखाद्या जिल्हा परिषदेत वेगळं लढावं लागलं तरी सामंजस्य असेल, पण ओव्हरऑल आमची महायुतीच असेल.
खरं तर विधानसभा निवडणुकीत महायुतीनं दोनशे त्रेसष्ट जागा जिंकल्या आणि यामध्ये भाजपच्या एकशे पस्तीस जागा आहेत. त्यामुळे आत्मविश्वास वाढलेल्या भाजपनं आपला प्रभाव कायम राखण्यासाठी शिंदे गट आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची त्यांच्याच बालेकिल्ल्यात कोंडी करण्याची रणनीती आखली आहे. मुंबई आणि ठाणे महापालिकेवर शिवसेनेची सत्ता, मुंबई आणि ठाणे जिंकण्यासाठी भाजपची रणनीती. पुणे आणि पिंपरी चिंचवड अजित पवारांचा बालेकिल्ला, दोन्ही महापालिकेवर वर्चस्व टिकवण्यासाठी भाजपची चाचपणी. दोन हजार सतरामध्ये थोडक्यात हुकलेली संधी पुन्हा मिळवण्यासाठी आणि आपलं वर्चस्व वाढवण्यासाठी भाजपनं एकला चलोचा नारा दिलाय खरा. त्यामुळे विधानसभेला मजबूतीनं उभी राहिलेली महायुती स्थानिक स्वराज्य संस्थांनंतर मजबुरीकडे झुकेल का? याबरोबरच भाजप स्वबळावर विजयी घोडदौड कायम राखणार की नवी रणनीती भाजपला मारक ठरणार हे येणारा काळच सांगेल. Bureau report, Saam T V news.